निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर येथील भूमिगत गटार दुर्घटना ही ठेकेदारांच्या निष्क्रियतेचं एक उदाहरण आहे. आमदार अमोल खताळ यांनी संगमनेरमध्ये येताच मृत तरुणांच्या कुटुंबियांची भेट घेतली, तर अतुल पवार यांच्या कुटुंबियांना 30 लाख रुपयांची मदत दिली. आमदार अमोल खताळ यांची तत्परता तर ठेकेदारांची मात्र मुजोरी या तालुक्यात बघायला मिळाली. यामुळे आमदार अमोल खताळ यांची सर्वच स्तरामधून आता त्यांचं कौतुक होत आहे. संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रोडला गटार साफसफाई करण्याचं काम सुरू असताना एका सफाई कामगारासह त्याला वाचवण्यासाठी गेलेल्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे ही दुर्दैवी घटना घडली होती. या घटनेत मोलमजुरी करणाऱ्या निष्पाप दोन युवकांचा बळी गेलाय. अतुल रतन पवार आणि त्याला वाचवण्यासाठी गेलेला रियाज जावेद पिंजारी या दोघांचा गुदमरून या गटारीमध्ये मृत्यू झालाय. त्यामुळे संगमनेरमध्ये ठेकेदारी करणाऱ्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांना हा मोठा धडा आहे. खरे तर राजकीय नेत्याने किंवा लोकप्रतिनिधींनी या ठेकेदारी लॉबीपासून दूर राहिलं पाहिजे, परंतु असं घडताना दिसत नाही. राजकीय वरदहस्त आहे म्हणून काही ठेकेदार निष्काळजीपणा करतात. आपले साहेब आपल्या सोबत आहेत, आपले कुणीही काहीही बिघडू शकत नाही. यामुळं बिथरलेली ठेकेदारी संगमनेरमध्ये दिसून येते, वाढीस लागली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय पुढारी ठेकेदार बनलेत. जवळपास संगमनेर तालुकाच ठेकेदार चालवतात का असा प्रश्न देखील आता निर्माण होतोय. ठेकेदारीतून पैसा कमवायचा आणि तो राजकारणासाठी वापरायचा असा एक प्रकार संगमनेर तालुक्यात सर्रास दिसून येतोय. ठेकेदारांनी आपल्या नेत्यांच्या जीवावर अनेक मोठे मोठे उद्योग सुरू केलेत. अनेकांनी आपल्या नेत्यांच्या कृपा आशीर्वादानं मोठमोठ्या बांधकाम संस्था किंवा कंपन्या देखील उभ्या केल्या आहेत. त्यांचे कामे देखील किती योग्यतेचे आहेत याची पडताळणी करणं गरजेचं आहे. कामगार कायद्याचं सर्रास उल्लंघन हे ठेकेदार करतायत असं देखील या प्रकरणातून दिसून येत आहे. कामगारांसाठी शासनाकडून विविध सुरक्षा किट दिल्या जातात, परंतु ठेकेदार या कामगारांना या सुरक्षा किट पुरवतात का? रस्त्यांचं काम असेल तर खडी क्रेशर असेल किंवा इतर आस्थापना असतील, यांनी कामगारांना सुरक्षा किट पुरवल्यात का? ठेकेदार किंवा आस्थापना चालक कामगारांच्या आरोग्याकडे किती प्रमाणात त्यांचा विचार करतात आणि त्यांच्या आरोग्यासाठी मदत करतात हे सुद्धा महत्त्वाचं आहे. याच कारणांनी काल संगमनेर शहरात ही दुर्दैवी घटना घडली. यामध्ये ठेकेदार हाच मुख्य दोषी आहे, कारण या ठेकेदारांनी कामगारांची कुठलीही सुरक्षा बघितली नाही, सुरक्षेसाठी कुठलीही उपाययोजना केली नाही. स्वार्थासाठी पैसे कमवण्याच्या नादात या ठेकेदाराने दोन जीवांचा बळी घेतलाय.
यामध्ये ठेकेदारच नाही तर नगरपालिकेचे अधिकारी देखील तेवढेच जबाबदार आहेत. त्यांना देखील यात समाविष्ट करणं गरजेचं आहे. यांच्यावर देखील गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. RM Katore and company आणि BR क्लिनिंगचे ठेकेदार यांच्यावर हा गुन्हा दाखल केला आहे. RM Katore and company ही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे खंदे समर्थक रामहरी कातोरे यांची ही कंपनी आहे. याच कंपनीकडे गटारी साफसफाईचं काम आहे. नगरपालिकेचे आरोग्य अधिकारी अमजद पठाण यांनी रामहरी कातोरे व त्यांचा मुलगा निखिल कातोरे तसेच मुस्ताक बशीर शेख याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रामहरी कातोरे यांना राजकीय वरदहस्त असल्यानं त्यांच्याकडे अनेक कामे आहेत. रामहरी कातोरे यांच्या निष्काळजीपणामुळं तसेच नगरपालिकेसोबत केलेल्या कराराच्या अटी व शर्तीचं उल्लंघन केल्यानं त्यांच्यावर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. सुरक्षा साधनांचा वापर न करता कामगारांना गटारीत उतरवून त्यांच्या जीविताशी खेळण्याचं काम रामहरी कातोरे, निखिल कातोरे व मुस्ताक बशीर शेख यांनी केलंय. आपली दमडी वाचवण्यासाठी दोन तरुणांचा हकनाक बळी घेणाऱ्या या तिघांवर खऱ्या अर्थानं सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून मृत तरुणांना न्याय देणं गरजेचं आहे.
संगमनेर जोरो नाका परिसरामध्ये कोल्हेवाडी रोड भूमिगत गटारीचं जे काम ठेकेदाराने अर्धवट सोडलं होतं, त्यामध्ये दोन दोषी जे ठेकेदार होते त्यांच्या चुकीमुळं दोन जीवांना आपला जीव गमवावा लागला. त्यानिमित्त मी आज पिंजारी जे होते त्यांच्या वडिलांची, आईची सुद्धा भेट घेतली आणि जे आपले <clears throat> Atul Pawar होते त्यांच्या आई वडिलांची भेट घेतली. त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व महायुती सरकारच्या वतीने सहभागी होऊन त्या कुटुंबाला आश्वासित केलंय, तुमच्या सगळ्या सुखदुःखामध्ये यापुढील कालावधीमध्ये तुमचा मुलगा, तुमचा भाऊ म्हणून मी बरोबर राहील. शासनाच्या वतीने <clears throat> जी काही या संदर्भातली मदत आहे ती करण्यासाठी आम्ही बांधील होतो. कालच अधिवेशन चालू असल्यामुळे सभागृहामध्ये सुद्धा मी हा विषय घेऊन भरीव स्वरूपाची मदत कशी या कुटुंबाला करता येईल त्यासाठी प्रयत्न केला. जे अतुल पवार आहेत त्यांच्या कुटुंबाला शासनाच्या नियमामध्ये बसत असल्या जे काही आहे त्यानुसार 30 लाख रुपयाची मदत आता आपण पत्र त्यांना दिलंय. कागदपत्र पूर्तता झाल्यानंतर ती निधी त्यांना तत्काळ वर्ग करण्याबाबतच्या सूचना नगरपालिका प्रशासनाला दिल्यात. आणि ज्या अतुलला वाचवण्यासाठी पिंजारी जो युवक गेला होता त्याचं सुद्धा धाडसाचं आम्ही कौतुक करतो. एक चांगला संगमनेरमध्ये हिंदू मुस्लिम भाई भाई म्हणून जी पद्धतीने काम चालतं त्याचा एक प्रत्यय महाराष्ट्राने परवा दिवशी घेतला. भरपूर जण होते तिथं, परंतु पिंजारींनी स्वतः जाऊन प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने त्याला त्यात यश मिळालं नाही आणि त्याच्या सुद्धा प्राणाची आहुती झाली. त्या कुटुंबाला भेटून जरी तो या नियमात आता तो वाचवण्यासाठी गेला होता, त्यामुळे त्याला आर्थिक मदत करण्यासाठी काही अडचणी मला प्रशासनाने बोलून दाखवल्या, तर त्यावर सुद्धा मात करून पुढे आपण जाणार आहे. त्या कुटुंबाला सुद्धा भरीव स्वरूपाची आर्थिक मदत शासनाच्या वतीने देण्याचा माझा प्रयत्न आहे. मुंबईला गेल्यानंतर पुन्हा मी विशेष बाबमध्ये यात राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून विशेष बाबमधून या कुटुंबाला सुद्धा, पिंजारी कुटुंबाला कशी मदत करता येईल यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.